धार्मिक व पर्यटन नगरी म्हणून ओळख असलेल्या त्र्यंबकेश्वर शहर व तालुक्यातील कायदा सुव्यवस्था बिघडली असून त्र्यंबकेश्वर शहरात दिनांक 21 रोजी अक्षरशः गोळीबार करून एका तरुणाचा खून करण्यात आला. यामुळे त्र्यंबकेश्वरची कायदा सुव्यवस्था ढासळली असून या प्रकरणाची निपक्षपणे कारवाई करून संबंधितांवर कठोर शासन व्हावे याकरिता त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सर्वपक्षीयांच्या वतीने त्र्यंबकेश्वर पेठ विभाग उपअधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. पोलिसांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की त्र्यंबकेश्वर येथे 2 दिवसांपूर्वी निलेश रामचंद्र परदेशी या तरुणाचा बंदुकीच्या गोळ्या घालून खून करण्यात आला. या प्रकरणाची सखोल चौकशी करून खऱ्या गुन्ह्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी. तळेगाव येथील विष्णू गांगुर्डे यांच्या संशयास्पद मृत्यूचा तपास लागलेला नाही. त्र्यंबकेश्वर शहरात अनेक घरफोडी घटना घडल्या असून त्याचा अद्यापही तपास लागलेला नाही. त्र्यंबकेश्वरमध्ये एखादी घटना घडल्यास त्र्यंबकेश्वर पोलीस गुन्हा दाखल करून घेत नाहीत किंवा तपासही करत नाहीत. त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदवण्यास गेल्यास पोलीस उडवाउडवीची उत्तरे दिल्याचा आरोप निवेदनात केला आहे. त्र्यंबकेश्वर येथील सर्व घटनांचा सखोल तपास करून आरोपींना कठोर शासन द्यावे अशी मागणी करण्यात आलेली आहे. त्र्यंबकेश्वर येथील बिघडलेली कायदा व सुव्यवस्था अबाधित राखावी, अन्यथा तीव्र जनआंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी शिवसेना शहर प्रमुख सुरेश गंगापुत्र, भाजप शहराध्यक्ष प्रशांत बागडे, राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष बंडू खोडे, प्रहार जनशक्ती पक्ष तालुका अध्यक्ष नानासाहेब दोंदे, भाजप जिल्हा उपाध्यक्ष सुयोग वाडेकर, माजी नगराध्यक्ष पिंटू तुंगार, प्रशांत तुंगार, माजी नगरसेवक कैलास चोथे, सागर उजे, दीपक लोणारी, पिंटू रामायणे, बाळासाहेब सावंत, बाळासाहेब झोले, अक्षय नारळे, कल्पेश कदम आदींसह मोठ्या संख्येने सर्वपक्षीय कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
परवा 21 तारखेला जो तरुण आणि तडफदार आणि सामाजिक कामामध्ये अग्रेसर असलेला निलेश परदेशी त्याच्यावाली निर्घृण हत्या गोळ्या झाडून त्या ठिकाणी केली आणि त्या संदर्भामध्ये वृत्तपत्राच्या माध्यमातून बातम्या आल्या, मीडियाच्या बाबतीत बातम्या आल्या का सदर याचा खून मामाने केला अशा पद्धतीच्या बातम्या आलेल्या आहे. पण सदर आमचं या ठिकाणी एवढंच म्हणणं आहे का ज्यांनी खून केला असेल त्याची योग्य ती चौकशी करून आणि त्याच्यावर कारवाई या ठिकाणी पोलीस स्टेशननी केली पाहिजे अशा आशयाचं निवेदन आम्ही या ठिकाणी देण्यासाठी आलेलो आहोत. अनेक संदर्भामध्ये कायदा आणि सुव्यवस्था त्र्यंबकेश्वरमध्ये बिघडण्याचं काम झालेलं आहे आणि त्यासाठी प्रामुख्याने आंबेडकर चौक असेल त्या ठिकाणीसुद्धा अनेक गाड्या उभ्या राहून यात्रेकरूंची पिळवणूक केली जाते आणि गावामध्ये ज्या गाड्या सोडल्या जातात त्या गाड्यासुद्धा जर नगरपालिकेची भव्य अशी 3 मजली इमारत असतानासुद्धा गाड्या पार्किंगला त्र्यंबकेश्वरमध्ये का, गावामध्ये का येतात आणि येत असेल तर त्यामागं काहीतरी हेतू असल्याशिवाय त्या गाड्या त्र्यंबकेश्वरमध्ये येत नाही. आणि त्या बाबतीतसुद्धा आम्ही बिपिन शेवाळे साहेब यांना त्या पद्धतीचं निवेदन या ठिकाणी दिलेले आहे. आणि या सदर घटना जी घडली खुनाची, त्या सर्वाचा आम्ही सगळ्या त्र्यंबकवासियांच्या वतीने जाहीर निषेध करतो व त्या संबंधित जेही गुन्हेगार असतील त्यांच्यावर कडक अशी कारवाई करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी, हीच या ठिकाणी त्र्यंबकेश्वर नगरीच्या वतीनं मी डिपार्टमेंटला या ठिकाणी विनंती केली आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शेठ, त्र्यंबकेश्वर.